जिल्हा परिषदेतील दोन अधिकाऱ्यांच्या विरोधात गंभीर आरोप करणाऱ्या महिलेने आज पोपटखेड येथे धरणात उडी मारत आत्महत्येचा प्रयत्न केल्याची माहिती आहे, पण तिला स्थानिकांनी वाचवल्याची माहिती आहे. दरम्यान या महिलेची अकोट येथून पातूर पंचायत समितीत आज तत्काळ बदली करण्यात आली आहे. अकोला जिल्हा परिषदेतील अकोट पंचायत समितीतील कार्यरत ग्रामसेविकेने दोन गटविकास अधिकाऱ्यांविरुद्ध अकोल्यातील रामदासपेठ पोलीस स्टेशनला विनयभंगाची तक्रार दिल्यापासून संपूर्ण जिल्हाभरातील एकच खळबळ उडाली होती. त्या महिलेची मानसिक अवस्था विचलित झाली असल्याने तिने आज धरणात जीव देण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती आहे. ही महिला गेल्या पंधरा दिवसांपासून न्याय मिळण्यासाठी जिल्हा परिषदेत चकरा मारत असूनही तिला न्याय मिळणे तर दूरच, परंतु तिला सेवेतून बडतर्फ करण्याच्या हालचाली सुरू होत्या. या प्रकारांमुळे पीडित महिलेचे मानसिक स्वास्थ्य विचलित झाल्याने तिने आज काही वेळापूर्वी अकोट तालुक्यातील पोपटखेडच्या धरणात उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला, परंतु तेथील एकलव्य बचाव पथकाच्या सदस्यांनी तिला पाण्यातून बाहेर काढले असून जिल्हा परिषदेचे स्थानिक होमिओपॅथी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले असून त्या महिलेचे प्राण वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचले असून पुढील कारवाई सुरू आहे. त्याच ठिकाणी एक सुसाईड नोट सापडल्याची देखील चर्चा आहे.